शक्तीपीठ महामार्गावरून कोल्हापुरात नेत्यांच्या वक्तव्याचा बेबनाव, महायुतीत मतभिन्नता. शक्तीपीठ महामार्गावरून शेतकऱ्यांचा विरोध असल्याने तयार होण्याआधीच हा महामार्ग चर्चेत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील वाढता विरोध पाहता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कोल्हापुरातून या रस्त्याची अधिसूचना रद्द करण्यात आली आहे. मात्र महाराष्ट्र राज्य रस्ते प्राधिकरणाने पर्यावरण विभागाकडे दिलेल्या अहवालात कोल्हापूर जिल्ह्यातील 61 गावांचा समावेश असल्याने पुन्हा एकदा शक्तीपीठ महामार्गाचा मुद्दा तापणार आहे. यापूर्वी शेतकऱ्यांचा विरोध झाल्यानंतर हा मुद्दा तापला होता, मात्र आता महायुतीमधील नेत्यांच्या दोन भूमिकांमुळे पुन्हा एकदा हा मुद्दा तापणार आहे. एकीकडे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी जिल्ह्यातून हा महामार्ग जाणार नाही हे सांगितले, तर दुसरीकडे राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ उद्योजकांची बैठक घेत होणाऱ्या विकासाकडे लक्ष केंद्रित केले. शक्तीपीठ महामार्गाच्या मुद्द्यावरून महायुतीमधल्या दोन नेत्यांची दोन वेगवेगळी वक्तव्य पाहायला मिळत आहेत. शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी शक्तीपीठ महामार्गाच्या मुद्द्यावरून उद्योजकांची बैठक घेतली आणि यावेळी शक्तीपीठ महामार्गामुळे कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासात भर पडणार असून जे शेतकरी शक्तीपीठ महामार्गाला विरोध करत आहेत त्यांना समजावून सांगून शक्तीपीठ होईल असे राजेश क्षीरसागर यांनी स्पष्ट केलं आहे.
3.5 शक्तीपीठ जोडणारा शक्तीपीठ महामार्ग हा व्यापार उद्योग वाढण्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. मुंबई नागपूर, मुंबई बांदा आणि बांदा ते वर्धा असा हा तिसरा शक्तीपीठ महामार्ग होत असताना संपूर्ण महाराष्ट्र एकमेकाला जोडला जाणार आहे आणि यामुळे महाराष्ट्राची प्रगती होणार आहे. या संदर्भात कोल्हापूर जिल्ह्यातील विविध संस्था, औद्योगिक संस्था, व्यापारी, उद्योजक, शेतकरी यांची एकत्रित बैठक घेऊन या संदर्भात शक्तीपीठ महामार्गाचा होणारा उपयोग आणि त्याचबरोबर यामध्ये लोकांच्या मध्ये जो काही गैरसमज झालेला आहे तो दूर करण्याच्या दृष्टीनं शक्तीपीठ महामार्गामध्ये जी जमीन जाणार आहे त्यासाठी शासन काय करणार आहे किंवा कोणतंही नुकसान होणार नाही या संदर्भात ही बैठक आज या ठिकाणी आयोजित केली. सर्वानुमते आज आम्हाला असं ठरलं की सर्वजण विविध संस्था सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या नावानं या ठिकाणी त्याला समर्थनाचं पत्र देणार आहेत आणि या शक्तीपीठ महामार्गाला सर्वांची अनुमती आहे.
यांची देखील मग समजूत तुम्हाला काढावी लागणार आहे, कारण ते दोघे देखील या आत्ताच्या घडीला या सगळ्याच्या विरोधात दिसत आहेत.
कोणत्याही परिस्थितीत
बघा, हा माझा भाग नाही आहे. माझी सन्माननीय मुख्यमंत्री मोदी यांची बैठक झाली, त्यांनी मला म्हणजे मी स्वतःच म्हटलं की शक्तीपीठ महामार्गासाठी आपल्याला पुढे जाणं गरजेचं आहे. त्यावरती या ठिकाणी कोल्हापूर शहराचा आजपर्यंतचा विकास जर आपण पाहिला तर आपण विकासापासून वंचित आहे. याविषयी मग कोल्हापूर शहरासाठी देखील मोठ्या प्रमाणात बजेट या त्याच्यातून आपल्याला घ्यायचं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं कुणाला विरोध नाही किंवा दोन्ही मंत्री आमचेच आहेत ना, विरोध किंवा त्यांचा विरोध मला मी समर्थन असा काही विषय नाही आहे. पण निश्चितपणे मी परत एकदा सांगतो की विकासापर्यंत जात असताना सर्वांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी सीएम साहेब त्यांच्यावर देखील बोलतील आणि शक्तीपीठ महामार्ग होण्याच्या दृष्टीने आमचा प्रयत्न राहील.
हा शक्तीपीठ महामार्ग जाणार
नाही बघा, शक्तीपीठ महामार्ग हा मंजूर झालेला महामार्ग आहे. समृद्धी महामार्गाला देखील अशा पद्धतीने विरोध होत असताना गैरसमजातून विरोध होत होता. आज त्या ठिकाणी जर बघितलं, ज्या ठिकाणाहून महामार्ग गेलेला आहे त्या संपूर्ण आजूबाजूच्या परिसराची फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी देखील गैरसमजातून काही विरोध होत असेल तर मला खात्री आहे की हा गैरसमज दूर होईल आणि महामार्ग या ठिकाणी होईल.
होत आहे. मग ते गैरसमज दूर करण्यासाठी आता काय तुमच्याकडून प्रयत्न केले जाणार आहेत का, जेणेकरून हा संघर्ष येत्या काळामध्ये टाळला जाईल?
नाही, बिलकुल संघर्ष कुठला आम्हाला करायचा नाही आहे. याला वेगळं स्वरूप होताच कामा नये. बघा, समृद्धी महामार्ग सुरू असताना त्यावेळेला देखील लोकांचा विरोध होता, गैरसमजातून विरोध होता. त्या ठिकाणी 4-4, 5-5 पट त्या ठिकाणी दर दिले गेले रेडी रेकनरच्या. जर आज आमची अशी देखील भूमिका आहे शासनाची, जर रेडी रेकनरपेक्षा जर बाजारभावाचा दर जास्त असता तो देखील द्यायला शासन तयार आहे. आणि एकूण जे काही मोठं काहीतरी गेलं, जमिनी मोठ्या जाणार असं दाखवलं जाते, 0.001% जमीन त्या ठिकाणी द्यावी लागते. मग एवढा मोठा महाराष्ट्राचा विकास होत असताना, एवढा कोल्हापूर जिल्ह्याचा विकास होत असताना, मग एवढा आपण हे करणं देखील काय यामध्ये गैर काय आहे? आणि म्हणून अशा पद्धतीनं सर्वांना विश्वासात घेऊन या ठिकाणी हा महामार्ग होईल.
आता थोड्या वेळापूर्वी राजेश क्षीरसागर यांनी शक्तीपीठ महामार्गासंदर्भात एक बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये शक्तीपीठ किती महत्त्वाचं आहे या संदर्भातली चर्चा झालेली आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की शक्तीपीठ होणार आहे आपल्या भागात.
माझ्या माहितीप्रमाणे शक्तीपीठ हे कोल्हापूर जिल्ह्यात ही अधिसूचना रद्द करण्यात आलेली आहे. भूमी संपादनाची जी अधिसूचना असते ती रद्द करण्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा फार मोठा विरोध त्याला आहे. ठीक आहे, एखाद्या लोकशाहीमध्ये ते व्हावंसं वाटत असताना कुणाला होऊ नये असं वाटत असताना, परंतु आम्ही ग्रामीण भागातले आमदार असल्यामुळं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होत असल्यामुळं आमचा त्याला तीव्र विरोध आहे. आणि ती कल्पना सगळ्या मुख्यमंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्री महोदयांनाही आहे आणि त्याचा फटका लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला काही प्रमाणात बसलेला आहे.
पण त्याच संदर्भात आज विचारलं गेलं की मुश्रीफ यांनी आपल्या प्रचार सभेमध्ये GR दाखवला की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हा शक्तीपीठ महामार्ग होणार नाही, तर त्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की निवडणुकीमध्ये काही लोकांना सांगावं लागतं म्हणून आम्ही कदाचित त्यांनी ते तसं सांगितलं असावं. पण
सांगितलं मी जे नोटिफिकेशन जे झालेलं आहे त्याच्या कॉपीज मी संजय घाटगेंच्याकडे त्या सुपूर्द केल्या ना. आजही तेच अवस्था आहे.
पुन्हा एकदा याच्यावर चर्चा होऊ शकते करण्यावर, कारण महायुतीमधल्याच आता तुमच्या दोघांमध्ये थोडीशी मतभिन्नता दिसते, चर्चा होऊ शकते का?
नाही आता तो नाही, आता हे बघा, ते शहरातले आहेत, आम्ही ग्रामीण भागातले आहे, जमिनी या ग्रामीण भागातल्या आहे.
कारण
शेतकऱ्यांचा रोष किती आहे हे आम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर सुद्धा मला एकुटी गावामध्ये अडवलेलं होतं आणि त्याच्या 2-3 दिवसात मी दिल्ली मुंबईमध्ये जाऊन मुख्यमंत्री महोदयाला भेटून, eknathshinde साहेब त्या मुख्यमंत्री होते, आपण ही प्रक्रिया रद्द करून आणलेली आहे. आणि त्याच वेळी त्यांनी सांगितलं की आम्ही SANGLI पर्यंत करणार आहोत आणि SANGLI च्या पुढं म्हणजे कोल्हापूरपर्यंत रस्त्याला मी जोडणार आहोत. मग तो हायवेनं आता नवीन रस्ता झालेलाच आहे, संकेश्वर टू गोवा, त्या
पण मुख्यमंत्री devendrafadnavis सुद्धा नांदेडच्या कार्यक्रमात म्हणले होते की एकाही आमदाराचा या शक्तीपीठाला विरोध नाही.
नाही SANGLI पर्यंत, ते SANGLI पर्यंत विरोध नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.